आजचा विषय चाळीशीतील स्त्री. आरसा पुसताना चक्क आज तिला आरसाच बोलू लागला. फक्त मीच तुला ओळखतो असं तिला गर्वाने सांगू लागला. आरसा म्हणाला तिला, जरा स्वतःसाठी जगून घे. पिकलेत बघ केस तुझे, अगं काम सोडून जरा डाय लावून घे. ती म्हणाली, अरे आता मी चाळीशीच्या उंबरठ्यावर आहे. ती म्हणाली, अरे आता मी चाळीशीच्या उंबरठ्यावर आहे, आता नटून थटून मला कोणाला दाखवायचं आहे? आरसा म्हणाला, चेहऱ्यावरची ती बट हलकीशी मागे घे. आरसा म्हणाला, चेहऱ्यावरची ती बट हलकीशी मागे घे. मला माहिती तुझे सौंदर्य, तूच थोडी त्याची दखल घे. ती म्हणाली, वैतागली रे मी, खूप थकल्यासारखं होतं. किचनमध्ये माझं सारं विश्वच व्यापून जातं. तो म्हणाला, स्वतःसाठी थोडंसं बाहेर निघत जा. तो म्हणाला, स्वतःसाठी थोडंसं बाहेर निघत जा, तुझ्या डोळ्यातील स्वप्नांना साकार करून पाहत जा. ती म्हणाली, साडी नेसू की मला ड्रेस चांगला म्हणाली, साडी नेसू की मला ड्रेस चांगला दिसेल. ती म्हणाली, साडी नेसू की मला ड्रेस चांगला दिसेल. वेगळे काही करायला गेले तर ही दुनियाच मला हसेल. तो म्हणाला, साडीतच गोड दिसतेस. तो म्हणाला, साडीतच गोड दिसतेस, पण तुझं मन मारू नको, डोळ्यातल्या तुझ्या स्वप्नांना तू फक्त विसरून जाऊ नकोस. ती म्हणाली, घर आवरता आवरता आज खरंच माझं मनही आवरलं. ती म्हणाली, घर आवरता आवरता आज खरंच माझं मनही आवरलं. दूर केली मनातली न्यूनगंडांची जळमटं आणि तुझ्यामुळेच मनाला सावरलं. चाळीशीचा विचारच सोडून दिला. चेहऱ्यावरही मग बिंदास्त मी मेकअपचा सुंदर साज चढवला. चेहऱ्यावरही मग बिंदास्त मी मेकअपचा सुंदर साज चढवला.